मित्रांनो, आता जर सोशल मीडियाचा जमाना जरी अधिकाधिक वाढत जरी असेल तरी सुद्धा तरुण तरुणींमध्ये इंस्टाग्रामवर रील्स बनवून त्या रील्स अपलोड करणे, त्याच्यामधून प्रसिद्धी मिळवणे हे एक काम आता सध्या जलद गतीने आपल्या समोर येताना दिसतंय सुद्धा. रील्स बनवून वेगवेगळ्या धाटणीच्या विषयांवरती आणि वेगवेगळ्या इथल्या माहिती देणाऱ्या जे कोणी तरुण तरुणी असतील यांना काही वेळा आपल्या जीवाशी खेळ सुद्धा करावा लागतो. असाच एक इंस्टाग्रामवर रील्स बनवणाऱ्या फेमस तरुणीचा येथे जीव सुद्धा तिला गमवावा लागला. त्या तरुणीचं नाव आहे ते म्हणजे Aavni kamdar. इंस्टाग्रामवरती ही मुलगी खूप फेमस होती. 16 तारखेला ती दरीमध्ये पडली, परंतु हे नक्की प्रकरण काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी samirkhandagale आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. Aavni kamdar ही मुंबईमधील राहणारी, raigad जिल्ह्यामधील कुंभे धरणाच्या येथे 7 मित्रांसोबत किंवा 7 मित्र आणि मैत्रिणींबरोबर ती फिरायला आली होती. नवनवीन ट्रॅव्हल व्लॉग तयार करणे आणि लोकांच्या मनपसंतीचं आपल्या व्हिडिओमधून देणं हे तिचं नेहमीचं ठरलेलं काम. 7 मित्र आणि तरुण तरुणी यांच्याबरोबर आलेली ही Aavni kamdar हिने सुद्धा असाच एक स्टंट करण्याचा येथे प्रयत्न केला आणि तो तिच्या जीवाशी बेतला. धबधब्याच्या उंच ठिकाणी जाऊन तेथे तिने रील्स बनवण्याचा प्रयत्न केला. हा रील्स बनवताना किंवा हा रील्स तो जो काही धोकादायक घटना तिच्याबरोबर जी झाली त्याच्यानंतर तिचा पाय सटकला आणि ती याच कुंभे धरणाच्या 300 फूट खोल दरीमध्ये पडली. त्यानंतर तिथल्या mangaon police ठाण्यामध्ये ही बातमी समजतात. इथल्या पोलीस बचाव कार्याने काही 5-6 तासानंतर खोल दरीतून तिला बाहेर काढण्यात आलं. तिला बाहेर काढल्यानंतर याच बचाव कार्याने तिला जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेलं, परंतु ऑपरेशनच्या वेळी या Aavni kamdar मृत्यू सुद्धा झाला. नेटकरांकडून आणि सर्वत्र तिच्या चाहत्यांकडून तिच्या इंस्टाग्रामवरती असणाऱ्या तिच्या 2.5 लाखाहून अधिक फॉलोअर्स कडून तिला आता भावपूर्ण श्रद्धांजली सुद्धा वाहण्यात येते. परंतु सगळीकडे ही खळबळ जरी उडाली जरी असेल तरी Aavni kamdar हिचा मृत्यू हा नेटकरांच्या आणि तिच्या चाहत्यांच्या जीवाशी सुद्धा लागलाय. अशा प्रकारचे रील्स, अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बनवून लोकांना त्यामार्फत माहिती देणे किंवा ज्या कामाने Aavni kamdar ही आतापर्यंत रील्स मधून जेवढी फेमस होती तेवढंच फेमस होणं किंवा याच इंस्टाग्राम मधून तिची जी काही ओळख झाली होती, परंतु याच इंस्टाग्राममुळे, याच रील्समुळे तिला तिचा स्वतःचा जीव सुद्धा गमावा लागलाय.
अनेक तरुणी, अनेक तरुण या इंस्टाग्राममुळे किंवा या रील्सच्या नादामध्ये उंच उंच डोंगरावर जाऊन रील्स बनवतात, त्या अपलोड करतात. त्याच्यामधून कमेंट्स बॉक्समध्ये येणाऱ्या त्यांच्या चाहत्यांकडून वारे वाची जी काय गणना होते, याच्यामुळे अजून या तरुण तरुणींना स्फूर्ती मिळते, पुढे काम करण्यासाठी त्यांना एक चालना मिळते. त्याच्यामधून ते नवनवीन प्रयोग करण्याचा असा प्रयत्न सुद्धा करत असतात. परंतु Aavni kamdarच्या या अशा रील्समुळे किंवा तिचा पाय तिथून सटकल्यामुळे तिला आपल्या स्वतःचा जीव जो गमावा लागला, हा जीव आत्ताच्या सध्याच्या या नेटकऱ्यांना आणि instagram रील्सवाल्यांना येथे एक धडा सुद्धा शिकवून जाणारा आहे. परंतु Aavni kamdar हिला आपला स्वतःचा जीव जो गमावा लागला, याच्यामधून समाजामध्ये जी काय सीख मिळायची होती ती मिळाली सुद्धा, परंतु एखाद्याचा जीव जो काय गमावा लागतो, रील्स इंस्टाग्राम वरती व्हिडिओ करून चांगल्या व्हिडिओ जर का लोकांपर्यंत पोहोचत जर का असतील तर अशा उंच डोंगरांवरती, उंच धबधब्यांच्या या मनोऱ्यांवरती जाण्याची काही गरज सुद्धा नसते. हे सुद्धा इथल्या या निसर्गाने आपल्या इथल्या नेटकऱ्यांना, इंस्टाग्राम चाहत्यांना हे आज दाखवून सुद्धा दिलंय. तिचा ऑपरेशनच्या वेळेला मृत्यू सुद्धा झाला, परंतु असं मित्रांबरोबर फिरायला जाणं आपण किती सुरक्षित. तरुण तरुणी आपल्या रीलच्या इंस्टाग्रामच्या नादामध्ये आपण देहभान विसरतो आणि मैत्री जेवढी आहे तेवढी मित्र मैत्रिणींना यांना दाखवण्यासाठी किंवा आपल्या चाहत्यांना, नेटकऱ्यांना आणि इथल्या आपण झालेल्या प्रसिद्धीचा अजून किती त्यामध्ये प्रसिद्धीची वाढ मिळवता येईल याचा आपण येथे प्रयत्न करत असतो. परंतु स्वतःच्या जीवाशी आणि स्वतःच्या जीवाची बाजी लावून आपण अशा ठिकाणी निसर्गाच्या रम्य वातावरणात जाणं हे चुकीचं सुद्धा आहे. Aavni kamdar हिला सर्वत्र इथल्या नेटकऱ्यांकडून, चाहत्यांकडून जरी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण जरी झाली जरी असेल तरी सुद्धा तिच्या संसारावरती, तिच्या कुटुंबावरती एक दुःखाचा डोंगर सुद्धा आत्ता कोसळला असेल. त्याच्यामुळे नेटकऱ्यांनो आणि इथल्या इंस्टाग्रामवरती रील्स बनवणाऱ्या तरुण तरुणी यांनी सावध सुद्धा झालं पाहिजे आणि इथल्या इंस्टाग्रामचा रीलचा चांगला उपयोग इथल्या तरुण तरुणींनी केला सुद्धा पाहिजे. ही Aavni kamdarच्या मृत्यूची बातमी समजताच सर्वीकडे शोककळा पसरली जरी असेल तरी सुद्धा Aavni kamdarचं काम जे काय इंस्टाग्रामवरती होतं त्याच्यावरून ती नावाजली सुद्धा होती. परंतु Aavni kamdarचं सोडून जाणं इथल्या तिच्या चाहत्यांसाठी हे खूप दुःख आणि धक्कादायक गोष्ट इथे घडली सुद्धा आहे. सर्वत्र तिच्यावरती येथे भावपूर्ण श्रद्धांजली जरी सगळेजण वाद जरी असतील तरी आमच्या या vaicharicdhinganaच्या टीमकडून सुद्धा तिला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.